एस पींनी काही वेगवेगळे उपक्रम आता बीडमध्ये सुरू केलेले आहेत, ज्या माध्यमातून चांगल्या पद्धतीची सुरक्षितता आपल्याला देता येईल. एस पींनी आवाहन केल्यानंतर आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीने आवाहन केले की ज्यांना कोणाला तक्रार असेल त्यांनी मोकळेपणाने सांगितल्यानंतर ही तक्रार आपल्याकडे आली आहे. तपासाला आता तुमच्यासमोर सांगताना काही मर्यादा असल्यामुळे काही बाबी ह्या मला असं वाटतं गोपनीय पद्धतीने आपण ठेवल्या तर आपल्याला चांगल्या पद्धतीचे पुरावे हाती लागतील. हजारपेक्षा जास्त संख्या असलेल्या विद्यार्थिनींच्या या कोचिंग क्लासमध्ये अशा पद्धतीने घटना घडणं हे अत्यंत दुर्दैवी होतं. प्रशांत खाटोकर आणि विजय पवार हा या विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण करत होता. इतर दोन विद्यार्थिनींची जी दोन हजार तेवीसची तक्रार होती, जी आज मला पाहायला मिळेल, काही संस्था या ठिकाणी येऊन त्यांनी या संदर्भात मला माहिती दिली, ते निवेदन दिलं, तर यामध्येही अशा स्वरूपाच्या मुलींच्या तक्रारी असतील तर आहे त्या एफ आय आरमध्ये सप्लिमेंटरी करून कडक कारवाई केली जाईल. फरार होण्यासाठी मदत करणाऱ्या अजय नारायण बोत्रे यांनाही बी एन एस अंतर्गत नोटीस देण्यात आलेली आहे आणि या आरोपींना एकोणतीस तारखेला मांजरसुभा येथून पोलीस पथकाने अटक केली. या घटनेचे पडसाद हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले. या दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना आज दिनांक पाच तारखेपर्यंत रिमांडवरती ठेवण्यात आलेलं आहे. या दरम्यान राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही याची दखल घेतली होती आणि एकंदर हजारपेक्षा जास्त संख्या असलेल्या विद्यार्थिनींच्या या कोचिंग क्लासमध्ये अशा पद्धतीने घटना घडणं हे अत्यंत दुर्दैवी होतं. यामध्ये C C T V footage, C D R असतील आणि त्याच्या संदर्भातले सर्व माहिती, मोबाईल, लॅपटॉप, जी काही उपकरणं त्या ठिकाणी असतील ती जप्त करून त्याची माहिती ही पोलीस स्टेशनला जमा करावी. त्याचबरोबर इतर विद्यार्थिनींच्या बाबत अशा काही घटना घडल्या असतील तर विद्यार्थी पालक यांना देखील आम्ही आवाहन केलं होतं की त्यांनी समोर यावं, मोकळ्याप्रमाणे आपली जी काही तक्रार असेल किंवा या अगोदर अशा पद्धतीचे अनुभव जर कोणाला आले असतील किंवा अशा प्रसंगामधून जर कोणाला जावं लागलं असेल तर ते त्यांनी पोलीस स्टेशनला सांगावं. यामध्ये आमचा भरोसा सेल असेल, जिमोबा असेल, यांच्याशी संवाद साधावा, ज्यांच्या माध्यमातून यांची तक्रार नोंद केली जाईल. आपल्याला भेटण्यापूर्वी मी संबंधित पीडित मुलीला आणि तिच्या पालकांशी जवळजवळ एक तासभर बोलत होते. या सगळ्यांमध्ये एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रशांत खाटोकर आणि विजय पवार हा या विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण करत होता. याच्यामध्ये जेव्हा एखाद्या गोष्टीचा संयम सुटतो तेव्हा त्या विद्यार्थिनीला असं वाटलं की आता या गोष्टीचा अतिरेक होतोय आणि म्हणून ती पालकांबरोबर बोलून मोकळेपणाने त्यांनी तक्रार दाखल केली. तर तर त्या मुलीला एप्रिल दोन हजार चोवीस पासून आजतागायत ज्या परिस्थितीमधून जावं लागलं, मला वाईट वाटतंय की हे त्या मुलीचे मेडिकल रिपोर्ट पाहिले आणि मन अस्वस्थ होतं की तिला डॉक्टरांची ट्रीटमेंट एवढ्या दिवसामध्ये घ्यावी लागली. आपण ह्या सगळ्या तपासांमध्ये महिला तपास अधिकारी नेमलेले आहेत. या महिला तपास अधिकारी गेल्या तीन चार दिवसापासून त्यांच्या संपर्कात आहे. म्हणून मी मगाशी सांगितलं, आत्ता सुद्धा पालक आणि जेव्हा ती संबंधित मुलगी आली तेव्हा इतकी बोलण्याची मानसिकता अजूनही नाहीये. आपण त्यांना थोडासा वेळ देऊयात. किमान त्यांनी तक्रार तर नोंद केली. एस पींनी आवाहन केल्यानंतर आम्ही राज्य महिला आयोगाच्या वतीने आवाहन केले की ज्यांना कोणाला तक्रार असेल त्यांनी मोकळेपणाने सांगितल्यानंतर ही तक्रार आपल्याकडे आली आहे. कदाचित यापेक्षा जास्त तक्रारी अजून येऊ शकतात, कारण की त्या मुलीच्या बोलण्यातूनही जाणवलं की इतर काही मुलींशी बोलताना अशा पद्धतीने चर्चा झालेली आहे. त्याच्यामुळे आता पालकांची मानसिकता तयार करणं किंवा त्यांना आपण तुम्हीच संरक्षित आहात, तुम्ही जी तक्रार नोंदवताल त्याच्याबरोबर आम्ही आहोत, त्याची कायद्याने आम्ही दखल घेऊ, हे सांगून त्यांचं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या सगळ्या घटनेमध्ये कदाचित मी पोलिसांनाही सांगितलं, पण त्या पालकांची इतकी तयारी नाही की आम्ही येऊन सविस्तर तक्रार देऊ. पण आज स्वतः संबंधित व्यक्तीच्या घरी जाऊन पोलीस ती तक्रार नोंदवणार आहेत. आणि मी परत एकदा सांगते, याचे सगळे धागे दोरे तपासामध्ये येतात आहे. त्याच्यामध्ये कोण आहे, कसं आहे, मुलीला कुठे घेऊन जायचं होतं, त्याच्यामध्ये सगळे सी डी आर चेक केले जाणार आहेत. त्याच्यामुळे तपास पूर्ण होत असताना तपासाला आता तुमच्यासमोर सांगताना काही मर्यादा असल्यामुळे काही बाबी ह्या मला असं वाटतं गोपनीय पद्धतीने आपण ठेवल्या तर आपल्याला चांगल्या पद्धतीचे पुरावे हाती लागतील. त्याच्यामुळे तपास पूर्ण होत आल्यानंतर मी परत एकदा तुमच्यासमोर येऊन या सगळ्या घटनेचा घटनाक्रम सांगेन.
सहा महिन्यापूर्वी सहा महिन्यापूर्वी महिला व बालविकास विभागानं त्या मुलीचं जाऊन समुपदेशन केलं असं तुमच्या निवेदनात आलं.
काही राज्यामध्ये
मग हा प्रकार सहा महिन्यापूर्वी उघडकीस आला होता का?
अ, कुठल्या
आपल्या निवेदनात आता निवेदन करताना सांगितलं की आमच्या महिला व बालविकास विभागानं संबंधित मुलीच्या गेले सहा महिन्यापूर्वी तिचं काउन्सिलिंग केलं, त्यानंतर ही मुलगी पुढे आली, असं तुमच्या आता निवेदनात आलं.
नाही, काहीतरी सेंटेन्स चुकतोय. सहा महिन्याचा विषयच नाहीये, सहा दिवसापासूनचा होता.
काही काही राज्यामध्ये
आता एवढ्या दिवसांमध्ये मुलीचं काउन्सिलिंग करणं, हा नाही, आपण कदाचित परत एकदा
सहा दिवसात सहा महिन्यापासून.
काही
ऐका.
एसआयटी मध्ये किती अधिकारी आहेत?
राज्यामध्ये बदलापूर प्रकरण झालं, त्यानंतर जे.
याच्या संदर्भात आयोग म्हणून आम्ही त्यावेळेसच या सगळ्या गोष्टींची दखल घेतली होती. जसं आपण म्हणता, अतिशय महत्त्वाचा आपला प्रश्न आहे. या सगळ्या घटना येत असताना मी तुमच्याशी चर्चा करायला येण्यापूर्वी मी संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेतला. मग यामध्ये घडलेल्या घटना पोक्सो अंतर्गत असेल, बलात्कार केसेस असतील, डीव्ही केसेस असतील, या सगळ्या घटनांचा आवड आढावा घेत असताना आपण खऱ्या अर्थानं पाहतो आत्ताच्या कालावधीमधील यंत्रणा म्हणजे तुमच्याच माध्यमातून माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आजच्या मी बातम्या देखील पाहिल्या की एस पींनी काही वेगवेगळे उपक्रम आता बीडमध्ये सुरू केलेले आहेत, ज्या माध्यमातून चांगल्या पद्धतीची सुरक्षितता आपल्याला देता येईल. आणि ही सुरक्षितता देत असताना आपल्या सगळ्यांना सहभागी करून घेत असताना कायदा आहे, पण या कायद्याचं कठोर पालन हे शेवटच्या घटकापर्यंत झालं पाहिजे, याच्यासाठी ही यंत्रणा काम करते. आणि मला एका गोष्टीचा जो मागचा दोन हजार चोवीसचा अहवाल पूर्ण आणि आता जून दोन हजार पंचवीस पर्यंतचा अहवाल, याच्यामध्ये बऱ्याचशा घटना अशा आहेत की ज्याच्यामध्ये तातडीने दखल घेऊन कारवाई केलेली आहे. त्याच्यामुळे अशा कोणत्या केसेस नाही की आपण त्याच्यामध्ये दखलच घेतली नाही किंवा कारवाईच केली नाही. काही काही घट घटनांमध्ये पुरावे कधी कधी आपल्याला उशिरा मिळतात, कधी कधी त्या व्यक्ती उशिरा समोर येतात. आज सुद्धा खरं तर ते पालक किंवा संबंधित विद्यार्थिनी एक मनामध्ये खूप भीती असते. हा सामाजिक मानसिकतेचा एक बदल आपल्याला म्हणावा लागेल की त्या आईने समोर येऊन जेव्हा ती घटना मांडलेली आहे तिचं कौतुक आहे, पण आईने सुद्धा एवढं धारिष्ट्य दाखवलं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. इतर गोष्टीमध्ये असे लोक समोर येत नाहीत, आपल्याला संपूर्णपणे माहिती देत नाहीत, पुरावे सादर केले जात नाहीत, त्याच्यामुळे काही घटनेला विलंब होतो. पण तरी सुद्धा आपल्या सहकार्याने अजूनही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही तुमचे शंका असतील किंवा काही प्रकरणं अशी असतील की तुम्हाला असं वाटत असेल की त्याच्यामध्ये न्याय मिळालेला नाही, तो मिळाला पाहिजे, तर जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही नक्कीच त्याचा पाठपुरावा करू.
या घटनेमध्ये
दररोजच्या जीवनामध्ये वावरत असताना तिचा गेलेला आत्मविश्वास असेल आणि या नैराश्यामुळे वाईट विचार करत आयुष्य संपवावे की काय इथपर्यंत तिची मजल या विकृतीमुळे गेली. खरं तर प्रशांत खाटोकरने तिच्याबरोबर ज्या पद्धतीची वर्तणूक केली हे तिने विजय पवार यांना सांगितल्यानंतर विजय पवारचं वाक्य हे माझ्यासाठी अत्यंत धक्कादायक होतं. विजय पवार तिला म्हणत होता की प्रशांत खाटोकरला आम्ही त्याच्यासाठीच ठेवलेलं आहे. या विकृती आहेत, या विकृतीच्या विरोधात तर कारवाई नक्कीच होईल, पण या विकृती ज्यावेळेस क्लास शाळेच्या माध्यमातून, शिक्षणदानाच्या माध्यमातून अशा पद्धतीने घाणेरडे कृत्य करत असेल तर यांच्यावरती तर कडक कारवाई होईलच, पण या शिक्षण संस्थेला त्यांना ज्यांनी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये पाठिंबा दिला असेल, मला आश्चर्य याचं वाटलं की हजारपेक्षा जास्त संख्या असताना सुद्धा I C committee तिथं कुठंच नाही, एकही महिला कर्मचारी या कोचिंग क्लासमध्ये कुठेच नव्हते. त्याचा देखील तपास आता या माध्यमातून मी करायला सांगितलेला आहे. दुसरी गोष्ट, प्रशांत खाटोकर हा सातत्याने त्या मुलीला क्लास संपल्यानंतर थांबवून गाडीवरती कोणाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होता, याची सुद्धा माहिती आता या माध्यमातून मागितली जाईल. बऱ्याच वेळा काउन्सिलिंग केल्यानंतर किंवा इतर आमच्या जिल्हा महिला बालविकास विभाग आणि समुपदेशक हे गेले पाच सहा दिवसापासून सातत्याने त्या मुलीशी बोलून तिथं काउन्सिलिंग करतात आहेत, म्हणून ती आज कुठं जरा मोकळेपणाने बोलली. या सगळ्या माध्यमातून सगळ्यात दुर्दैवी गोष्ट म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा याच व्यक्तींच्या विरोधात दोन विद्यार्थिनींची अशीच तक्रार होती, म्हणून त्यांच्या पालकाने सी ओ ऑफिसमध्ये ही तक्रार नोंद केली होती, पण आजतागायत त्या तक्रारीची दखल घेतली गेलेली नाहीये.
या माध्यमातून एस पी असतील आणि जी एस आय टी team केलेली आहे, या टीमला माझ्या सूचना आहे की दोन हजार तेवीसमध्ये जी तक्रार सी ओ ऑफिसला दिली गेली होती त्याची दखल का घेतली गेली नाही? कदाचित त्याच वेळेस या तक्रारीची दखल घेतली असती तर पुढे जाऊन या गोष्टी घडल्याच नसत्या.